नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. गेल्या काही दिवसामध्ये तूर बाजारभावामध्ये मोठी चढ उतार झाले आहे. आज महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक तूर बाजारभाव दुधनी या ठिकाणी 7350 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केटचा रेट अपडेट रेट आपण जाणून घेणार आहोत. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा सरासरी तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये अतिवृष्टी झाली आहे. सरासरी दर 60 ते 65 रुपये जो गेल्या महिन्यामध्ये होता, आता तुरीचा दर 65 ते 75 रुपयापर्यंत यायला सुरुवात झाली आहे. लातूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगणघाट असेल, वाशिम असेल, त्याचबरोबर हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, उमरेड असेल, दुधनी असेल, या सर्व ठिकाणी सरासरी दर 65 ते 70च्या पुढे सुद्धा गेलेला आहे. दुधनीमध्ये 73 रुपये, 72 रुपयेपर्यंत बाजारभाव. लातूरमध्ये, अकोलामध्ये सुद्धा चांगला बाजारभाव पाहायला मिळत आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा लेटेस्ट तूर बाजारभाव, तुरीचे आजचे दर काय आहे. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे, एकूण आवकचा विचार जर केला तर आवक वाढल्याचं दिसत आहे. JalanaMarket 252 क्विंटल आवक आले, 6000 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालन्याचा आजचा तूर बाजारभाव 60 रुपये ते 68 रुपयापर्यंत लेटेस्ट अपडेट रेट जालना या ठिकाणचा आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट कारंजा मार्केट 6000 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा तूर मार्केट 1125 क्विंटल एवढी आवक कारंजा तूर मार्केटचा आजचा दर आहे. त्याबरोबर अमरावतीमध्ये आवक वाढलेली आहे, 3216 क्विंटल आवक आले, 6000 ते 6816 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती या ठिकाणचा 60 ते 68.5 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट दुधनी मार्केट 703 क्विंटल आवक आले, 6000 ते 7350 रुपये सरासरी दर 70, 71, 72 रुपये दुधनी या ठिकाणचा आजचा तूरचा लेटेस्ट टॉप मार्केट हायेस्ट बाजारभाव. अकोला मार्केटमध्ये 970 क्विंटल आवक आले, 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये सरासरी दर 60 ते 70 रुपये, 970 क्विंटलची आवक अकोला या शहरामध्ये. दर्यापूरमध्ये सुद्धा 900 क्विंटल आवक आले, 6000 ते 7000 रुपयाचा बाजारभाव. दर्यापूर शहरामध्ये सरासरी दर 60 ते 70 रुपये दर्यापूरचा बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट पैठण 6500, कारंजा 6900, रिसोड 6900, देवणी 7100 ते 7200 रुपये, लातूर 7200 रुपये, अकोला 7000 रुपये, यवतमाळ 6500 रुपये, मूर्तिजापूर 6700 6800 रुपये, मेहकर 6400 ते 6600 रुपये, परतूर 6400 रुपये, त्याचबरोबर औरत शहाजानी 6000 रुपये, बाबुळगाव 6700 रुपये, दुधनी 7350 रुपये, दर्यापूर 7000 रुपये, जालना 6800 6900 रुपये, औरत शहाजानी 6700 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.